म्हणजे नुसता धिंगाणा. हा चल ठेव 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 ठेव. हा.
तिकडे काय बघता, इथं बसाय खाली बाकी पाणी.
हा.
काय नाव आहे म्हणलं?
राज, राज ॲश.
राजेश.
म्हणजे ते राजश्री नाव आहे म्हणून आम्ही राज म्हणते आणि माझं नाव ऐश्वर्या आहे.
हा, तिचं नाव ऐश्वर्या आहे, पण तिला
यश.
ॲश.
ऐश म्हणतो.
तुम्हाला ताण लागला का?
आता तुम्ही तर पाणी पित नाही, आम्हाला तर पिऊ द्या.
काय म्हणणं आहे मग?
काय नाही, आता काय म्हणायचं असं?
आपण
एवढी
बोला ना पटापट.
आप
सुधारणा बघितल्यावर काय म्हणणार आहेत आम्ही?
आप्पा,
तुम्हाला
हा.
आपण म्हशीचा सौदा करायला आलो का सोयरीक जमायला आलोय?
हे सोयरीक.
सोयरीक आहे का? तेच मी आपल्या घरी म्हशी आहेत ना, त्याच्यामुळे ते थोडं वेगळंच वाटत आहे जरा.
हा, म्हस. हा, ते म्हशीचा सौदा करा, असं हात हात घालावा लागतो.
हा का?
हा. इथं वरून सगळं करावं लागत.
नाही पण ते हा
म्हणणं काय तुमचं?
किती शिक्षण परी?
इकडे विचारा.
एक एक विचारू दे ना.
हा, एक एक केला. हा.